श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया बटाट्याची सुकी भाजी. तर ही भाजी आपण वरण भाताबरोबर टिफिनसाठीही खूप छान आहे आणि कधीतरी वेगळ्या पद्धतीची केली तरी छान लागते. तर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल ओतून जिरे मोहरीची फोडणी टा केलेली आहे आणि त्यात आता कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यावर आता त्यात आपल्याला हिंग हिंग टाकायचं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंग टाकून झाल्यावर आपल्याला अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर इथे तेलामध्ये आता लाल तिखट वगैरे कांदा चांगला परतून घेतला आहे. आता आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे. बटाट्याच्या छान अशा बारीक फोडी केल्या आहेत, साल काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या भाजीला पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता मीठ टाकून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आपण बघू शकतात की भाजी शिजत आलेली आहे. तर इथे मी चेक करते की बटाटे शिजले आहेत की नाही व्यवस्थित. तर इथे थोडंसं अजून मला कच्चा वाटतोय बटाटा, तर मी इथे परत झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेते. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजी टिफिनसाठी करू शकतात. रोजच्याच वेग बटाट्याच्या भाजीला एक जरा वेगळ्या प्रकारे केलं तर छान लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. Thank you.